म्हसवड पालिका हद्दीतील सार्वजनिक शौचालयाची मुख्याधिकाऱ्यांकडून पाहणी करून तात्काळ दुरुस्तीचे आदेश दिले. म्हसवड पालिका हद्दीतील सार्वजनिक शौचालयाची अतिशय दयनीय अवस्था झाली असून याबाबत माध्यमांनी आवाज उठवत प्रशासनाच्या दुर्लक्षपणावर बोट ठेवल्याने खडबडून जागे झालेल्या पालिका प्रशासनाने आज पालिका हद्दीतील सर्वच सार्वजनिक शौचालयात जाऊन पाहणी केली. पालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांनी याबाबत गांभीर्य दाखवत पालिका अभियंता, कर्मचाऱ्यांना व स्वच्छता ठेकेदारास सोबत घेत म्हसवड पालिका हद्दीतील बाजार पटांगण, गुरव गल्ली, बायपास रोड, यात्रा पटांगण, आंबेडकर नगर, माळी गल्ली, सनगर गल्ली, मासाळवाडी, माने वस्ती, उद्यमनगर एक, उद्यमनगर दोन, विरकरवाडी, बेगर वस्ती, झगडे वस्ती, नागोबा मंदिर, मल्हारनगर, चोपडे वस्ती, रामोशी गल्ली आदी ठिकाणी जाऊन तेथील सार्वजनिक शौचालयाची पाहणी केली. ही शौचालये वीस वर्षापूर्वीची असल्यानेच त्यांची अवस्था सध्या दयनीय झाली आहे. याबाबत मुख्याधिकारी यांना विचारले असता सर्वच सार्वजनिक शौचालयाच्या खर्चाचे ऑडिट करून लवकरच सार्वजनिक शौचालयात सर्व दुरुस्ती करून नागरिकांची गैरसोय दूर करू असे त्यांनी सांगितले.